हो आई, तिकडं करा ना लसूण, मी तर झाडून घेते आणि तुम्ही करा राडा.
अगं लय सर्दी झाली आता, छान छान आमटी करते मी मुगाच्या डाळीची.
तोंडाला चव नाही म्हणून ना.
तोंडाला चव नाही, काय नाही.
नुसता राडा करीत आहे बघ. नाही, मी झाडून घेते आणि पसाराच पसारा, ते लसणाच्या सगळ्या पाकळ्या उडाल्या.
सगळा भरणं कचरा. माहेराला जाऊन बसती, सारा राडा झालाय, भरायचा कोणी येऊ.
हा ना बाई, सून नाही तर सगळं घर घाण.
हा. आणि मला सांगते राडा करते म्हणून. सगळे कांदे बिंदे, पण त्या कांद्याला किती भाव आला, ते कांदे भरावा. हे दोन गोणे राहते.
बघा गाईज, बघा तुम्हीच बघा आता.
रुको जरा, सबर करो.
सून जर नसली ना असा पसार होतो, सगळ्या घराचा दाना दिना होतो. आणि सून असली का घर कसं राहतं एकदम निर्मळ स्वच्छ. तर बघा, मी नव्हते इथं तर सगळा कचराच कचरा, इकडून तिकडून कचराच कचरा. नाही तर माझं पटांगण एकदम स्वच्छ असतं. तुम्ही म्हणता ना बाया काय घाण झाली ही, पण ही घाण मी नाही केलेली, आमच्या सासूबाईंनी केलेली बरं का. हे बघा कचरा, हा सगळा चिंचेचा पाला कचरा रोज पडून पडून एवढा कचरा होतो. आता एवढा सगळा कचरा घेऊन जाते आणि तिथं जाळते. आजच्या दिवसाची सुरुवात अशीच आहे माझी आज स्वच्छतापासून. तर हॅलो, कसे आहात सगळे? Good morning. असा आहे आमचा आजचा दिवस. आता आई म्हणला डाळीची आमटी करणार आहे. माझ्या तोंडाला तर काही चवच नाही, काय खाऊ नाही खाऊ काही कळतच नाही. काय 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 म्हणले आई? आमटी बनवून राहिले ते बी काळा कांदा भाजून मस्त गावरान गावरान तडका देणार आहे त्या आमटीला. तर आता एवढा कचरा टाकून येते. पिलूश पप्पा, आपले पिलूश काय बाया <laughs> तू तरी वळायला लागली, एवढं दुखत आहे.
90 मारली काय सकाळ सकाळ तू?
आणता का थोडी? आणता, घेऊन या ना 90. दाखव ना आई कशी आमटी बनवते छान. चला तर बघूया.
तुला येतं काही? आईच दाखवतो तुला. तुला येते का आमटी?
मला नाही येत बाई, मला येते आमटी, पण यांना कसं आहे ना, माझ्या घरच्यांना जास्त तिखट आवडत नाही आणि मला आवडत तिखट. आपल्याला लागतं कसं झणझणीत, तसं यांना नाही आवडत. सातपुतेचे लोक झणझणीत खात नाहीत, आपल्याला लागतं कसं झणझणीत. आणि माझ्या हातची जर आमटी खाल्ली तर म्हणते नको बाई लय तिखट केली बाई Komal, असे म्हणतात. त्यामुळं मी पण जास्त मनावर घेत नाही. करा, तुम्हाला आवडतं ना तुमचं तुम्ही करा. कमेंट मध्ये सांगा तुम्हाला आवडते का आमटी.
मला खूप सर्दी झालेली आहे आणि त्याच्यामुळे आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीची आमटी. आता मी कनी कांदा कापलेला आहे, कांदा, लसूण, खोबरं, धन, कोथिंबीर आणि छानसं भाजून घ्यायचं असं. ही सर्दी झाली आणि छान मस्त भाजून घ्यायचं. खोबरं भाजून घेतलं हे पहा. आता ही कोथिंबीर मध्ये कांदा भाजायचा, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची, मग छानसा कलर येतो मस्त.
अशी कांद्यात हळद टाकायची, हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या. हे ग लई सर्दी, चवच नाही अजिबात तोंडाला. रात्री खाल्ल्यात कोथिंबीरच्या वड्या, आता मुगाच्या डाळीची मस्त आमटी, झणझणीत आमटी बनवते, ठेचा बनवते. कोथिंबीर पण अशी छान भाजून घ्यायची. माझी सून तर अडाणी आहे, तिला काही येत नाही. हे सांगितलं की मला काही सुचत नाही, मला काही सुचत नाही करती. आता मिक्सरला फिरून घेते वाटण. आता हे झाकण कुठं टाकलं, झाकण सापडत नाही. एक गोष्ट जागेवर होत नाही ती त्या.
आई बनवतात आमटी, तोपर्यंत मी साफसफाई करून घेते, गवत उपटते. आईची आमटी होस तर थोडी जमते, म्हणजे कसं चुरून मुरून एखाद भाकर खायला आहे ना हो.
तुला कुठं आमटी येते? तुला तर हेच काम येतं.
मला हेच काम आवडतं, स्वयंपाकात आवड नाही मला जास्त, असल्या कामात आवड आहे, स्वच्छता.
स्वयंपाक आला असता तो आमटी केली असती, इकडे गचपान भरत बसली असती का?
मग हे कोणी केलं असतं? हे पण महत्वाचं नाही, असं काय बोलता हो? ननी झोपली त्यामुळं मला अजून फडशी पुसायची. एवढं मोठं धुणं जस काही धोबी घाटवली मी, त्याचं धुणं काढून दिलंय, मला धुणं धुवायचं एवढं मोठं. तुमचं काय आहे? येता निवांत मस्त 10 वाजेपर्यंत झोपता आणि खाली येऊन रुबाब करता. नवऱ्यांना दुसरे काही काम नसते तर, एवढंच काम असते, बाकी काय नाही.
नवऱ्याचं कामच असतं रुबाब करायचं.
बायकोवर रुबाब करा, बाकी कोणावर रुबाब नका करू तुम्ही. बघा आता किती गवत झालता, इथून तिथून सगळं गवत काढलंय, तिकडे ढिगारा लावलाय गवताचा.
बायकोवर नाही मग काय शेजारण्यावर रुबाब करायचं का? ते तुम्हाला खपत नाही.
हा का? शेजारची शेजारची कोण आहे तुम्हाला? तर कोण नाही शेजारची इथे रुबाब करायला. जावावर करता का माझा रुबाब? होय हो. हे बघा कसं गवत झालंय सगळं. मला तर लय आवडते बाई स्वच्छता, मला असं बिलकुल घाण नाही पटत. मी तिकडे माझ्या माहेरी होते, मला तीच काळजी पडली होती, इकडे किती कचरा झाला असेल किती काय. काय झालं आई? हळदीला फुल आले, दाखव. हळदीला फुल आलंय, हळदीचं फुल दाखवा हो. मध्ये दाखवा. हे बघा, हळदीचं फुल कधी बघितलंय का तुम्ही? किती सुंदर आहे बघा. हळदीच्या फुलाचा वास सुद्धा हळदीसारखाच येतो बरं का. हे आहे हळदीचं फुल.
मग काय कोथमीर सारखं आहे Komal, तू येड्यात काढत राव लोकाला.
आता याच्या खाली आहे ना अशी एवढी एवढी अशी अद्रक सारखी हळद आलेली आहे, एवढी एवढी मोठी मोठी. आणि
अद्रक सारखी हळद कस काय?
अद्रक,
अद्रक आणि हळद वेगळी असते Komal.
अहो मग अद्रक कशी असते खाली तशीच हळद असते अशी अद्रक सारखी अशी.
तू लोकाला येड्यात काढ दिला का?
तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही बघितली का कधी असं खाली एवढा गोंडा आलेला असतो? अद्रक कशी असते तशीच सेम हळद पण तशीच येत असते, माहिती आहे का तुम्हाला? अद्रक सारखीच असते अशी हळद, एवढी एवढी अशी अशी पांग ती एवढी मोठी. आता तुम्हाला माहिती आहे का, दरवर्षी आम्हाला घरचीच हळद असते. आमच्या आईलाही भारी बाई, घरच्या हळद लावतात ते बघ, तिकडं हळदीत झाड, इकडं हळदीत झाड. आता किलो भर तरी नाही आहे ना हो.
बरं चल घे आवरून लवकर, आपलं आमटी खायची. मम्मी भारी आमटी बनवून राहिली.
मला आवरायचं अजून आता बरं राडा.
पारशीची अजून तू आंघोळ नाही केली, काय नाही.
हो काय का, हिवाळ्याचे दिवस कोणाच्यात हिंमत नाही. सकाळी 7 वाजता आंघोळ केली मी, माहितीये का तुम्हाला?
काय बोलती?
मग एवढा थंडीत कोणी आंघोळ करत नाही, कोणी कोणी तर दोन दोन दिवस आंघोळ करत नाही. मी रोज सकाळी 7 वाजता आंघोळ करते. ऐका कोणाचा काय माहित बाई, खात असते ना.
लोक आंघोळीच्या गोळ्या खातात काय मग?
आपल्याला नाही जमत बाई आंघोळ शिवाय, आपल्याला जमतच नाही. आंघोळ केली का मगच काम सुधरत. कमेंट मध्ये सांगा कोण 7 वाजता आंघोळ करतं? मी तर करते बाई, तुम्ही करता का? माझा नवरा तर नाराज.
आणि कोण आंघोळीच्या गोळ्या खातात ते पण सांगा कमेंट मध्ये.
आंघोळीच्या गोळ्या खात असते ना. गोठा काय काय करतात, निवांत बसले. एक झाडू मारते इकडच्या गवऱ्या थापायच्या होत्या.
शेण उचलला का तो?
आपल्या गवऱ्या दाखवा ना, किती छान गवऱ्या थापल्या. उद्या आपण गवऱ्या थापू. हे बघा गवऱ्या, किती छान गवऱ्या. हिंदीमध्ये याला काय म्हणतात माहितीये का तुम्हाला पिलोश बाप्पा?
काय काय?
उपले, उपले म्हणतात याला, उपले. पप्पाच्या गाडीची डिक्की तुटली बघा.
पप्पा खाऊन आणायचे आहे ना आता, डिक्की तुटली म्हणलं.
हा ना, पप्पा याच्यामध्ये आमची जादूची पेटी, जादूची पेटी. याच्यामध्ये रोज पप्पा काही ना काही खाऊ आणते. आणि माझ्या पप्पा एवढी मोठी बर्फी आणली, तुम्हाला माहितीये का? तुम्ही खाल्ली बेसन बर्फी? नाही? अहो इकडचा कचरा राहिलाय साफ करायचा बघा सगळ्याची झाड.
आता तू सगळं एका दिवशी करते का?
तुम्हाला माहिती आहे पावर बहुत है अपन में, हम सब कुछ कर सकता है. एवढे आजारी पडले तरी बसले का, झोपली का तुमची बायको? तुम्ही बघितलं? हा, आजारी पडून झाले मला 8 दिवस, तरी सुद्धा मी एकदा तरी तुम्हाला दिसले का?
रात्री झोपली नाही का?
रात्री झोपले पण दिवसा झोपते का मी?
दिवसा मी असतो तुला बघायला.
दिवसा नाही झोपत आहो मी,
ढराढर गोऱ्या 3 दिवसा झोपत नाही म्हणते.
नाही झोपत मी. आजारी पडले तरी काम करत राहते, झोपत नाही माहितीये का? एवढी पावर आहे आपल्यामध्ये.
बरं चल आता आमटी झाली असं भाऊ, मला लय भूक लागली. मी आंघोळ करतो 5 मिनिटांनी लगेच आमटी खातो.
खा ना, तुमच्या तोंडाला चव असेल ना, आमच्या तोंडाला चव नाही. मला तर आमटी नाही, ते पाणी खाल्ल्यावरच वाटत माहितीये का?
आकाश बाप्पा चला जेवायला, आमटी तयार झालेली आहे. मग किती छान छान वास सुटलाय. आधी देवाला ताट लाव रे, तर ते देवाचं ताट घे वरून.
मग मी भाकरी चुलीवर केल्या असतं अजून भर लागले असते नाही ना,
चुलीवर बस ना मग करीत, पेटवर चुलत बस करीत वाऱ्यात. स्वतःच्या बायकोला काय नको करायला, तिकडे दुसऱ्याने केलं ते केलं, तिकडून म्हणतो की मग मी चुलीवर भाकरी कर. आहेत खाऊ मसली बायकोला तर काही सुचत नाही, नुसती किती झाडून आणि किती पुसून.
म्हणून पस्तावा आला आपलं गपचिप खा.
गपचूप खा. हिरवी मिरची करते आता. आणि देवाला ताट घे, देवाला ताट लावून दे. चल
मी आंघोळ नाही केली अजून.
भाकर नको खाऊ, आंघोळ नाही केली तर बस तसाच.
आमची मम्मी देवाला निवड ठेवल्याशिवाय जेवण करीत नाही.
हरि ओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री आद्य परम सद्गुरुवे नमः. आद्य ब्रह्म सद्गुरुवे नमः. जय श्री दादाजी.
आता आई बनवून राहिल्यात गरमागरम आमटी, तोपर्यंत सगळा बाहेरचा पसारा आवरून घेते. चल बाई, आवरते पटापटा, नाही तर सगळे आमटी वरपून घेते आणि मला नुसतं ठेवी बघूल्यातलं. चला तर भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये. असंच कंटिन्यू आमचे व्हिडिओ बघत राहा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.